Breaking news. रात्रीच्या वेळी पिंजऱ्यात अडकलेला बिबट्या सकाळी पिंजऱ्यातून पसार. गणोरे डोंगरगाव अभिनवनगर परिसरातील मागील 3-4 दिवसांपूर्वी श्री गोरख विष्णू आमरे यांच्या सपरातील शेळ्यांवर हल्ला करून 5 शेळ्या ठार केल्या होत्या. त्या पार्श्वभूमीवर श्री आमरे यांच्या घराजवळ वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या अडकला असता सकाळी पिंजऱ्यातून रात्रीच्या वेळेस बिबट्या पसार झाला. रात्रीतून पसार झाल्यानंतर सदर बिबट्याने सरदेवाडी परिसरात पुन्हा हल्ला करत 2 शेळ्या ठार केल्याची घटना घडली. सदर घटनेने परिसरात बिबट्याच्या दहशतीचे वातावरण निर्माण झाले असून वन विभागाने तातडीने या ठिकाणच्या बिबट्याला बंदिस्त करावे अशी मागणी केली आहे. सदर परिसरात वन विभाग सर्वतोपरी शर्थीचे प्रयत्न करीत असून सदर बिबट्या लवकरात लवकर जेरबंद करण्यात येईल. परिसरातील बिबट्या पकडण्यासाठी वन विभागाचे शर्थीचे प्रयत्न सुरू असून शेतकरी वन विभागाला सर्वतोपरी सहकार्य करण्यास तयार असून सदर परिसरात आढळणारे जवळपास 3 ते 4 बिबटे लवकरात लवकर पकडावे अशी आग्रही मागणी परिसरातील शेतकरी व स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. सदर ठिकाणी वन विभागाचे कर्मचारी तातडीने दाखल होत पंचनामा करत अजून पिंजरे बसवत आहे. त्यांना सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आले. सदर बिबटे लवकरात लवकर जेरबंद करू अशी प्रतिक्रिया श्री पंकज देवरे, श्री एकनाथ पारेकर यांनी दिली असून तसेच नागरिकांना व शेतकऱ्यांना सुरक्षिततेच्या दृष्टीने दिलेल्या वन विभागाच्या वतीने दिलेल्या सूचनांचे काटेकोर पालन करावे असे आवाहन वन विभागाच्या वतीने श्री पंकज देवरे यांनी केले आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी कोणत्याही प्रकारची काळजी न करता वन विभागाला सहकार्य करावे व लवकरात लवकर बिबट्या बंदिस्त केला जाईल. सदर ठिकाणी झालेल्या बिबट्यांच्या हल्ल्यात 2 शेळ्या ठार झाल्या असून या ठिकाणी वन विभागाच्या वतीने भेट देऊन पंचनामा करण्यात आला आहे. सदर शेतकरी हे आदिवासी समाजातील असून अत्यंत गरीब परिस्थिती त्या शेतकऱ्यांची आहे. त्या शेतकऱ्यांना वन विभागाने लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी अशी आग्रही मागणी परिसरातील शेतकऱ्यांच्या वतीनं करण्यात आली आहे. तरी वन विभागाने लवकरात लवकर ह्या आदिवासी शेतकऱ्याला मदत मिळवून द्यावी अशी आग्रही मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे.
पहिले मग माणसं असताना निघाला रे भाई.
माणसं असताना आणि तुला सांगतो काय, आतून नाही विषय गेला, एकट्याचा नाही विषय गेला.
डबल वाघ असं?
दोन आहेच.
त्यांना आयडिया येऊन जाईल, बरोबर आहे.
दोन येतच होते.
बाहेर टाकला ना, आतून बाहेर निघाला.
मी सुभाष पोपेरे, डोंगरगाव ग्रामपंचायतचा सदस्य. आमच्या या सरुदे वस्ती या भागामध्ये वाघाने बराचसा प्रकार माजवलेला आहे. रात्री 2 ते 3 वाजता आमच्या पुतण्याच्या 2 शेळ्या मारून आणि तो फरार झालाय. आणि हा जो नुकसानीचा डोंगर कोसळलाय हा बहुत भयानक आहे. आणि नुसतं शेळ्यांचं नाही तर आमच्या शाळेतील इथं सरुदे वस्ती शाळेमध्ये लहान लहान मुलं आहेत. ही मुलं शाळेत जातात येतात आणि एखाद्या वेळेस या शेळ्या संपवता संपवता मुलांवर जर त्यांनी हल्ला केला तर आम्हालाही चांगलीच दहशत पोहोचवली. इथं राहण्याचं सुद्धा आम्हाला बहुत अडचणीचं ठरलं गेलंय.
या आमच्या अभिनव नगर परिसरात सरुदेवाडी परिसरात वाघाने अतिशय दहशत माजवलेली आहे. एक 4-8 दिवसापूर्वी आमच्या अभिनव नगरमध्ये आमरे वस्ती यांच्या शेडमधून 5 शेळ्या वाघाने मारून टाकल्या आणि त्यानंतर इथं पोपेरे वस्तीमध्ये सुद्धा 2 शेळ्या मारून टाकलेल्या आहे. या शेळ्यांसाठी चांगला त्यांनी निवारा केलेला होता. सिमेंटचे पत्रे उभे केले होते. सिमेंटचे हे पत्रे तोडून वाघाने आतमध्ये प्रवेश केला आणि शेळ्या मारून टाकलेल्या आहे. आता आमच्या परिसरामध्ये रात्री अपरात्री रात्रीची लाईट असते. या लाईटीच्या वेळेमध्ये शेतकऱ्यांना पाणी भरावं लागत आहे. वाघाची अतिशय दहशत असल्यामुळे पाणी भरला सुद्धा शेतकरी अतिशय घाबरत आहे. तसेच लहान मुले शाळेमध्ये जाताना सुद्धा येताना पालकांना त्यांना शाळेत सोडावं लागत आहे, घेऊन यावं लागत आहे. लहान मुलांमध्ये सुद्धा भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. त्यामुळे शासनाला विनंती आहे या वाघाचा बंदोबस्त करावा आणि त्यांना योग्य त्या चांगल्या ठिकाणी त्यांना नेऊन घालावा आणि इथून पुढे शेतकऱ्यांना सुद्धा याप्रमाणे नुकसान होणार नाही याची शासनाने दखल घ्यावी आणि ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना त्वरित नुकसान भरपाई देण्यात यावी.
आता बरं 5-5 वर्षाच्या शेळ्या होत्या आणि म्हातारीचं जीवन याच्यावरच होतं. आणि इथून बऱ्याच आमच्या इथून कोंबड्या नेलेल्या आहेत वाघाने. दिवसा 4-5 वाजता, 3-4 वाजता दुपारचं वाघ येतो, शेळ्या घेऊन जातो. काहीतरी करायला पाहिजे त्याचं. आणि
लहान मुलांचं,
हां, लहान मुलांचं इथे लहान मुले राहतात, तर ते वाघांचा बंदोबस्त करायला पाहिजे इथून पुढे काहीतरी. ते नुकसान होतात ते जास्त.
शासनाची मदत.
हां?
मदत शासनाची.
हां, शासनाने मदत केली पाहिजे.
खरं तर आमच्या या आढळा परिसरामध्ये सरदी वस्ती असेल, अभिनव असेल, ढगे वस्ती असेल, वाघाचा अतिशय प्रादुर्भाव इथं प्रामुख्याने दिसतो. दिवसा ढवळ्या इथं वाघ असतो आणि एक वाघ नाही तर इथं अनेक वाघांचं इथं वास्तव्य आहे. त्यामुळं इथल्या परिसरातील प्रचंड लोकांमध्ये प्रचंड घबराट निर्माण झालेली आहे. लहान लहान मुलं शाळेमध्ये जातात आणि दिवसा ढवळ्याही वाघ असतो. 4 वाजता, 6 वाजता वाघाचं दर्शन इथं नेहमी आढळतं. आणि खरं तर गोरगरीब लोकांना आणि जे आता आमची ही भगिनी, हिच्या दोन्ही शाळा आज गेल्या, परवाला 2 दिवसापूर्वी आंबरे गोरकृष्ण आंबरे यांच्या 5 शाळा गेल्या. आणि हे जे नुकसान जे झालंय खूप मोठं नुकसान आहे सर्वसामान्य शेतकरी वर्गासाठी. तरी माझी शासनाला विनंती आहे, या वाघाच्या वरती चांगल्या प्रकारे बंदोबस्त केला पाहिजे आणि लवकरात लवकर या वाघांना पकडून दूर कुठेतरी सोडलं जायला पाहिजे. खरं तर या वाघामुळं आमच्या या परिसरातील लहान मुलांना असेल, शेतकरी असेल, रात्रीचं पाणी भरायलाही सुद्धा खूप मोठी घबराट निर्माण झालेली आहे. त्यामुळं इथला सगळा शेतकरी ग्रामस्थ भयभीत झालेला आहे. शासनानं याची त्वरित दखल घ्यावी, अन्यथा आम्हाला आंदोलन करण्याची वेळ शासनाने येऊन देऊ नये. आम्ही आजपर्यंत फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल, वन खाते असेल, यांना चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. आताही पिंजरा लावलेला होता रात्री, परंतु पिंजरा चांगल्या प्रकारे लावला गेला की नाही याचीच मोठी शंका निर्माण झालेली आहे. कारण की वाघ पिंजऱ्यामध्ये रात्री 6:30 वाजता, 7 वाजता अटकला आणि रात्री तो वाघ पिंजऱ्यातून निघून गेला. व्हिडिओ फुटेज पण आमच्याकडे आहे. तरी माझी डिपार्टमेंटला विनंती आहे, या वाघांचा त्वरित बंदोबस्त करण्यात यावा ही आपल्याला विनंती. आणि ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्यात यावी अशी माझी शासनाला एक नम्र विनंती आहे.